आणि दीपक मुदिराज अकोला हात वरती करायचा ब्ल्यू कॉस्ट्युमचा पैलवान. महाराष्ट्र पोलीस मध्ये कार्यरत असलेले दीपक मुदिराज अकोला निळ्या कॉस्ट्युमचे पैलवान. कुस्ती पहा, अतिशय चांगली कुस्ती आहे. ओ ओहो, टाळी कराय पाहिजेत मंडळी, एकदा टाळी टाळी टाळी.
समान कुस्ती कर. सालतू पाहू ना, सालतू मारते शाहरुख, सालतू पाहून.
शाहरुख पठाण रेड कॉस्ट्युमचा वाशिमचा आहे, तर दीपक मुदिराज निळ्या कॉस्ट्युमचा अकोल्याचा आहे. Akola versus Washim, Shahrukh versus Deepak.
Shahrukh गडबड करू नको रे, point जास्त गडबड करू नको ना, गडबड करू नको शाहरुख.
कोई राम बोलो कोई रहीम बोलो, दोनों यहाँ पे एक होता है.
तसंच तसंच तसंच
ये कुश्ती है कुश्ती, कोई अली बोलो कोई बजरंग बली बोलो, दोनों यहाँ पे एक होता है, उसका नाम है कुश्ती.
गडबड करू नको शाहरुख. बरोबर आहे, बरोबर आहे, मानावर तो हात चालव
जात पंथ प्रेत हे सगळं बाजूला ठेवून
शाहरुख, गडबड करू नको, वरी ताकद येते तिच्यात. Blue passive, blue on, blue on sir, blue on, blue on. Shahrukh गडबड करू नको, गडबड करू नको ना, फक्त कुस्ती चालव, समोर चालू, समोर जाऊन कुस्ती कर, गडबड करू नको. हा बरोबर आहे, बरोबर आहे. हात चालव फक्त, हात चालव फक्त, हात चालव, हात चालव फक्त, हात चालव. हा ए शाहरुख गडबड करू नको, गडबड करू नको शाहरुख रे, पक्का बस.
ओहो ओहो,
हा बरोबर आहे. ओपन, ओपन, ओपन. हा बरोबर आहे. थकलं दे आता, थकलं दे, फक्त मानावर हात चालव, फक्त मानावर हात चालव, गडबड करू नको.
या कुस्तीनंतर तयार राहायचं विजय शिंदे वाशिम रेड कास्टूम आणि सिद्धांत गवई अकोला ब्ल्यू कास्टूम.
हा बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे तुझं. हा शाहरुख फक्त मानावर हात चालव, तू गडबड करू नको, पट्टा गिटा लागू नको, थांब, गडबड करू नको.
आणि पॅसिव्हिटी
पक्का मार, अटॅक मारला तर. हा बरोबर आहे, मानावर हात चालव, फक्त मानावर हात चालव, मानावर हात चालव, हात दाबू नको, अंदरून हात ठेव, तू अंदरून हात ठेव, तू अंदरून हात राहू दे शाहरुख, तू अंदरून हात राहू दे.
परेड चालू झाला.
हा बरोबर आहे, हा बरोबर आहे. ए फक्त मानावर हात चालव, तू दाखवू नको तसं. हा बरोबर आहे, बरोबर आहे सर. हा बरोबर आहे, बरोबर
कुस्ती करायची आहे का ना?
आहे ना.
शाहरुख दा फक्त अटॅक मार मारशील ता दमलं ते काय ना करत ते दमलं ते शाहरुख दा.
काय नाही करत, काय नाही, दमलं ते. हा काय नाही काय नाही काय नाही. हा बरोबर आहे बरोबर आहे. पक्का राह फक्त तू, पक्का राह आता. हा बस तसंच खेळ, तसंच तसंच बरोबर आहे.
कुस्ती आहे सेमी फायनलची केसरी गटाची.
हा हा बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे. हा बरोबर आहे बरोबर आहे.
अटॅक नको मार तू शाहरुख दा.
काहीच करू नको, फक्त मानावर हात चालव. काहीच करू नको, मानावर हात चालव. खालून पक्का राह, खालून पक्का राह, मानावर हात चालव, खालून पक्का राह. काय नाही काय नाही काय नाही काय नाही. हा बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे. समोर चालून कुस्ती करायची फक्त. हा हा बरोबर आहे, समोर चाल फक्त तू. हा ब्ल्यू ऑन.
तीस सेकंदाची विश्रांती. चालू कुस्तीचा गुण. परत महत्वाच्या फेरीला प्रारंभ झाल्या.
हा बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे. गडबड कर नको.
दुसरी
हा ब्ल्यू ऑन ब्ल्यू ऑन.
महत्वाची फेरी, या फेरीमध्ये फैसला होणार आहे.
तू कुस्ती कर, समोर चालून कुस्ती कर फक्त तू. समोर चालू. हा हा
ओहो, दुहेरी पटाला लागण्याच्या तयारीत होता रेड कास्टूमचा पैलवान.
काय ना काय ना, पक्का राह फक्त.
हल्ला धुडकवला ब्ल्यू कास्टूमच्या पैलवान. ओहो,
हा बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे सर.
सर दोन सर दोन ए बरोबर आहे शाहरुख दा चाल तू.
हा काय
चला याच्यानंतर तयार राहायचंय विजय शिंदे वाशिम रेड कास्टूम आणि सिद्धांत गवई अकोला blue costume.
हा राहू दे राहू दे. हा ए शाहरुख ले Sir point show करा एकदा, पॉइंट शो करा सर.
पाच झिरो, लालचे पाच गुण,
हा बरोबर आहे बरोबर आहे. गडबड करू नको,
निळ्याचे झिरो गुण.
गडबड करू नको फक्त. बरोबर आहे बरोबर आहे.
कायच नको करू हा पट्टा लाग
ए शाहरुख पटाल नको लागून, तू गडबड करू नको ना, तू काय करू नको,
अरे पट्टा नको लागू ना रे.
हा विजय शिंदे वाशिम रेड कास्टूम गणा
फक्त कुस्ती चालव. अंदरून हात राहू दे, अंदरून हात राहू दे, अंदरून हात राहू दे, अंदरून हात राहू दे,
डिफेन्स कर शाहरुख दा काय नको करू.
फक्त डिफेन्स कर, अंदरून हात राहू दे फक्त. बस बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे sir.
आणि Siddhant Gavai Akola
Blue on blue on. हा तो हा बरोबर आहे बरोबर आहे.
नाही पॅशन सर काय नको करू शाहरुख तू.
ब्ल्यू कॉस्ट्यूम तयार राहायचंय.
शाहरुख का तू कायच नको करू.
हा बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे तसंच.
हा हा चालून चालून कर कुस्ती तू.
हा बरोबर आहे. ब्ल्यू पॅशिओ ब्ल्यू पॅशिओ.
पट्टा नको लागू दे त्याला शाहरुख दा.
हा फक्त बरोबर आहे बरोबर तसंच.
Sir blue पॅशू sir
ब्ल्यू पॅशिओ.
sir blue पॅशू.
Warm up करायचा आहे विजय शिंदे आणि सिद्धांत गवई वॉर्मअप करून यायचं आहे.
हा हा बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे सर.
थंड्या अंगानं लढसाल तर लागण्याची शक्यता आहे.
ब्ल्यू पॅशिओ. समोर चाल फक्त तू, समोर चाल समोर चाल समोर चाल समोर चाल फक्त तू. हा बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे. समोर चाल. ए हा हा गडबड करू नको तू, काय करू नको.
शाहरुख दा कायच नको करू तू त्याला.
हा हा काय नाही काय नाही काय नाही. हा शाहरुख पक्का, ते थकलं ते काय नाही, पक्का राय फक्त तू, पक्का राय पक्का राय.
थकलं ते शाहरुख थकलं ते काय नाही करत ते. हाय अशी कुस्ती कर शाहरुख दा कायच करू नको.
हा बरोबर आहे.
ओ हो हो.
बस, ऍक्शन करत राहा, ऍक्शन काय करू नको, ऍक्शन करत राहा फक्त तू.
काय नको करू ना रे, जाऊ दे रे, ऍक्शन काहीच नको करू.
ऍक्शन करत राहा, ऍक्शन करत राहू दे रे. ऍक्शन कर, ऍक्शन कर, फक्त ऍक्शन कर. हा. शाहरुख, पटायला नको लागू तू.
ए शाहरुख, पटाल नको लागू ना रे, पटाल नको लागू त्याच्या.
पटायला नको लागू.
काय नको करू आता,
पटायला नको लागू, काय करू नको आता, काही करू नको. हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
कायच नको करू, कायच नको करू शाहरुख दा, काहीच नको करू शाहरुख दा, काहीच नको करू.
काही करू नको, काहीच करू नको,
टाइम संपला शाहरुख दा, काहीच नको करू,
काही करू नको. बरोबर आहे, बरोबर आहे. पटायला लागू नको तू, पटायला नको लागू, पटायला नको लागू.
काहीच नको करू शाहरुख दा. सर टाइम.
चला विजय शिंदे वाशिम रेड कास्टूम मध्ये चलायचंय, मॅटच्या बाजूला येऊन थांबायचंय.
ए, तीस सेकंद राहिले फक्त बस.
आणि सिद्धांत गवई चला मॅटच्या बाजूला येऊन थांबा.
तीस सेकंद राहिले.
वातावरणामध्ये फेरबदल होतोय.
करू नको.